मम्मी, ए मम्मी.
काय रे, काय झालं बोंबलायला?
मला सायकल कधी घेणार आहे?
सायकल घेईल पुढल्या वर्षी.
तू दरवर्षी म्हणतीस की पुढल्या वर्षी घेईल, पुढल्या वर्षी घेईल, घेत तर काहीच नाही. माझ्या फ्रेंडची मम्मी बघ, त्या किती लाड करती, त्या सायकल पण घेऊन दिली या.
त्याचा बाप असेल कुठंतरी चांगल्या कामाधंद्याला, म्हणून घेऊन दिली असेल लगेच सायकल.
काय घेतलंयस तू माझ्यासाठी?
नाही ना, मी आतापर्यंत तुझ्यासाठी काहीच घेतलं नाही. तू लहानाचा मोठा असाच झालायस वाऱ्याकडं तोंड करून.
काय केलंय आज?
म्हणजे मी तुझ्यासाठी काहीच केलं नाही का आतापर्यंत?
काय केलंय सांग ना.
हेच दिवस बघायचं बाकी होतं आता.
सांग की काय केलंय?
तुझं लहानपणी ह्या हातानी डुंगा धुतलंय डुंगा. काय केलंयस माझ्यासाठी? आ? आता हो? हा जर प्रश्न परत मला विचारलास ना तर तुला उचलून उचलून आपटल. हा, म्हणे काय केलंय माझ्यासाठी?